नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. चहाचे बरेच ब्रँड येऊन गेले, मात्र सत्यम टी स्टॉलने आपला दर्जा कायम राखला. नाना शिंदे, जत प्रतिनिधी. प्रत्येक व्यवसाय स्पर्धा असून प्रत्येक व्यवसायामध्ये निरनिराळ्या कंपनीचे ब्रँड येत आहेत. चहामध्ये पण स्पर्धा खूप वाढली आहे. चहाचे अनेक ब्रँड आले असताना मात्र सत्यम टी स्टॉलने आपला दर्जा कायम राखला, हे कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नाना शिंदे यांनी सत्य टी स्टॉलचा रौप्य महोत्सव वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी भाजपचे माजी तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत, विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट युवराज निकम, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सहाय्यक सचिव सोमनिंग चौधरी, माजी नगरसेवक गौतम ऐवळे, शिशीमामा नागणे, शिवमल्हार ज्वेलर्सचे प्रोप्रायटर प्रवीण शेठ गडदे, कॉन्ट्रॅक्टर प्रवीण माळ, गुरु माळ कोटगी, अमोल पवार, राहुल शिंदे, राजू पाटील, तानाजी शिंगाडे, शुभम चिलकंती, सागर ऐनापुरे, विक्रम धोणे, युवा नेते संतोष कोळी, विजय कोळी, दरी कोनूरचे सरपंच अमीन शेख सर, अभिषेक चौधरी, महेश गुरव, अमर कोळी, शिवकुमार बेळुकी, सनीबाबा महाजन, आयान अत्तार, विनायक बिराजदार, बाळू निंगनूर, रवी कोळी, माजी नगरसेवक प्रमोद हिरवे, राहुल पडोळकर, सचिन कोळी, योगेश नाईक, बाळू कारंडे, अमर साळुंके, सचिन संतीकर, शिवानंद तेली, बंडू शिंदे आदी जण उपस्थित होते. सभापती नाना शिंदे म्हणाले की सत्यम टी स्टॉलने सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करावे असे आवाहन सभापती नाना शिंदे यांनी करत सचिन कोळी यांनी भगवान चाळे या सहकारी याला घेऊन चहाच्या व्यवसायात गरुड भरारी घेतली आहे. तर विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज निकम म्हणाले की सत्यम टी स्टॉल रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करत असताना चहाचा दर्जा कायम राखला आहे. सचिन कोळी व भगवान चाळे यांचे कौतुक करावे तेवढे कमी असल्याचे विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज निकम म्हणाले. भाजपचे माजी तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत म्हणाले की सत्यम टी स्टॉलने आपला चहाचा दर्जा रौप्य महोत्सवी वर्षात कायम राखला हे कौतुकास्पद असल्याचे माजी तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत म्हणाले. तर माजी नगरसेवक गौतम आयवाळे म्हणाले की सत्यम टी स्टॉलचे प्रोप्रायटर सचिन कोळी यांनी त्यांचे सहकारी भगवान चाळे यांना बरोबर घेऊन कष्टातून हा व्यवसाय सुरू केला. आज रौप्य महोत्सवी वर्षात असताना चहाचा दर्जा कायम राखला असल्याचे गौरवोद्गार माजी नगरसेवक गौतम आयवाळे यांनी काढले.
अतिशय कष्टानं हा धंदा त्यांनी उभा केला आणि भगवानसारख्या आपल्या मित्राला बरोबर घेऊन, एका लहान मुलाला बरोबर घेऊन नंतर आता तो फार मोठा झालेला आहे भगवान सुद्धा.
हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नियोजन कमिटीचे अध्यक्ष पत्रकार जत काटकर, उपाध्यक्ष इंजिनियर राहुल घोडके, कार्याध्यक्ष सुरेश शेगुंशी आदींनी परिश्रम.
या सगळ्या प्रगती केलेली आहेत आणि अतिशय चांगलं कारण प्रामाणिकपणामुळं आणि सचोटीमुळं सचिन हे यश प्राप्त करू शकला. सचिन, तुम्ही असंच 25वावं वर्ष, 50वावं वर्ष, 75वावं वर्ष शतक साजरं करावं. बरेच चहाचे ब्रँड येऊन गेले, खरं सचिन टी स्टॉल आपला ब्रँड कधी आपण तुम्ही नावाजलेला ब्रँड ठेवलेला आहे, असंच राहावं एवढीच विनंती करतो आणि आपल्याला शुभेच्छा.